नमस्ते, मी दादा शिंगण, सामाजिक कार्यकर्ता. मला कराड नगरपालिकेत इथं ज्या सुविधा देतात ते खूप मोठ्या सुविधा दिल्या आहेत. बाकडे आहे ती लोकांनी बसायला सोय आहे, म्हणून एक योगदान म्हणून एक छोटंसं मी भेट ह्या कराड नगरपालिकेच्या स्मशानभूमीत दिलेले आहे. हे म्हणजे याच्यासाठी की ह्याच्यामध्ये जे आपण फुलं तांदूळ टाकतो आणि ही सगळं खाली रस्त्यावर पडतं, त्याच्यासाठी ही एकत्र येणं आणि ह्याच्यातली फुलं बाजूला टाकून ही जे तांदूळ आहेत ती पक्ष्यासनी खरं टाकले जातात. म्हणून आज मी कराड नगरपालिकेच्या मशानभूमीमध्ये एक 12 स्टँड दिलेले आहेत. ते 6 तिकडं बसणार, 6 इकडं बसणार, असे हे आपण पाहिले असतील. हे स्टँड मी केलेले आहे. ते एवढाच उद्देश की ह्याच्यातून एक सामाजिक बांधिलकी कराड नगरपालिकेने एवढं चांगलं काम केलं आहे. आजी माजी नगरसेवक नगर अध्यक्षांनी ह्या मशानभूमीत खूप लक्ष देऊन स्वच्छतेच्या बाबतीत एक नंबर माणसं स्वतः नेमलेले आहे ती सामाजिक बांधिलकी कोणाच्यात कोण नसलं तर ही व्यक्ती स्वतः धन देते. अशा व्यक्तीच्या ह्याच्यामध्ये मला एक छोटंसं भेट म्हणून मी दिलेले आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता एक फोटो घ्या फक्त.